Hi hello YouTubers, कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसानंतर व्लॉग बनवती आहे, कारण आज मी बऱ्याच दिवसानंतर शूटला चालले होते. लास्ट मंथमध्ये दहावीची एक्झाम होती अथर्वची, त्यामुळे कोणतेही इव्हेंट नव्हते घेतले मी. सो आता एक्झाम संपली, फ्री झाले होते, म्हणून मग पुण्यात पुन्हा एकदा इव्हेंटसाठी निघाले होते. इव्हेंट होता डेक्कनजवळ आणि ॲज युजल फॅशन शोचा इव्हेंट होता. तर मी निघाले होते पुण्याला, तर त्याच वेळेस साहेब पण पुण्याला निघाले होते, म्हणून म्हटलं आज त्यांच्यासोबतच जावं. त्यासोबत आमच्यासोबत अन अव अवनी, वेदी वेदिका ह्या दोघी पण होत्या. त्यांना सुट्ट्या लागल्या होत्या, त्या मामाच्या घरी निघाल्या होत्या. त्यामुळं आम्ही तिघे चौघेजणं निघालो होतो पुण्याला. प्रत्येकाला वेगवेगळ्या स्टॉपला उतरायचं होतं. पुण्यात पोहोचलं की गरमी एवढी लागत होती की काहीही सुचत नव्हतं आणि बऱ्याच दिवसांनी शूटला गेल्यामुळं आज कसं काय होणार ह्याचं थोडंसं टेन्शन आलं होतं. अवनी आणि वेदिकासोबत थोडी मस्ती करता करता गावाचा गावापासून ते पुण्याचा प्रवास कसा संपला काही कळलंच नाही. नाहीतर एरवी थोडासा प्रवासामध्ये डुलका होतो. मी एका स्टॉपला उतरून तिथून मी ऑटोने माझ्या वेन्यूवरती निघाले, कारण की ज्या ठिकाणी मला जायचं होतं त्या ठिकाणी साहेबांना जायचं नव्हतं. सो मग मी एकटीच तिथून निघाले. इव्हेंट माझा चार वाजता होता, पण ऑलमोस्ट साडेतीन वाजले होते वेन्यूवर जाता जाता. तिथे जाऊन पाहिलं तर सगळं शांतता होती. मला असं वाटलं नक्की इथंच आहे का ॲड्रेस चुकला आहे, मला काही समजत नव्हतं, कारण की कोणीच वर्दळ नव्हती, काही नव्हतं, सगळा शुकशुकाट होता. मग तिथे गेल्यावरती त्यांच्या ऑफिसमध्ये मी विचारलं की इव्हेंट इथेच आहे का फॅशन शोचा, तर मग ते म्हणाले की हो इथं आहे, पण तो आफ्टर फो फोर पी एमच आहे. सो मग मी थोडंसं म्हटलं शूट करावं ऑडिटोरियमचं. ऑडिटोरियम होतं पंडित नेहरू ऑडिटोरियम. तिथे बऱ्याचशा पुरातन कालांचे शिल्प बनवलेले होते, चित्र होते. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, लोकमान्य टिळक यांची छायाचित्र तिथं बनवलेली होती, त्यांचे कार्य तिथं त्या त्यातून दाखवलं होतं. अशा खूप बऱ्याचशा जुन्या गोष्टी होत्या तिथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप थंड आणि शांत वातावरण होतं, कारण ऑडिटोरियम बराच मोठा होता ना तो, त्यामुळं खूप छान वाटत होतं तिथं बाहेरच्या वातावरणापेक्षा, कारण की आता सध्या खूपच गरमी वाढलेली आहे. ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी बघतो ना त्यावेळेस फक्त थोडा विचार करायचा की आज आपल्याला किती गोष्टी अवेलेबल आहेत, किती गोष्टी आपण सहजरित्या करू शकतो आणि ह्या लोकांनी त्यावेळेस जे काही कार्य केलेलं आहे त्या गोष्टी करताना त्यांना किती त्रास झाला असेल, किती गोष्टींना किती प्रॉब्लेम्स तोंड द्यावं लागलं असेल, ह्याचा आपण अंदाजही लावू शकत नाही. फक्त पुस्तकामध्ये वाचतो तेवढंच, पण त्याच्या पलीकडे आपल्याला काही एवढं माहीत नाही आहे की त्यांनी रिअलमध्ये किती त्रास सहन केलेला आहे.
सो मग मी ऑडिटोरियम थोडंसं फिरले आणि मग ज्या हॉलमध्ये माझं इव्हेंट होता, शो होता, त्या हॉलमध्ये मग मी गेले. तो हॉल पूर्ण रिकामा होता, शांतता होता. ऑलमोस्ट बऱ्यापैकी कोणीही तिथं आलेलं नव्हतं. मी पहिलीच असेल असं मला वाटलं, पण नाही, एक मॉडेल आलेली होती, ती पण माझ्या गावाच्या जवळूनच आलेली होती. म्हणजे मी तिथे गेल्यानंतर मला समजलं की ती माझ्या गावाच्या जवळच राहते म्हणून. जेव्हा असं कोणी आपल्याला आपल्या जवळचं भेटतं ना, तेव्हा असं वाटतं की खूप पृथ्वी खूप छोटी आहे, की आपल्याला सहजरित्या कोणी ना कोणीतरी भेटून जातं. तर ही होती आमची ग्रीन रूम, जिथं आम्हाला मेकअप्स करायचे होते. त्यानंतर थोड्याच वेळात माझी एक नवीन पार्टनर आहे, makeup partner, makeup artist Gauri, ती आली.
ये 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 तू ये.
मग मी तिच्यासोबत परत ऑडिटोरियममध्ये, हॉलमध्ये आले आणि त्यानंतर आणखी दोन मेकअप आर्टिस्ट आल्या. एक मेकअप आर्टिस्ट होती चंचल, एक मेकअप आर्टिस्ट होती निकिता. सो मग आम्ही आज माझ्या मेकअप टीममध्ये आम्ही चौघीजणी होतो. त्या आल्यानंतर मग मी पुन्हा त्यांना घेऊन ऑडिटोरियममध्ये गेले. त्यावेळेस स्टेजवरती ग्रूमिंगची प्रॅक्टिस चालू होती. ग्रूमर्स होते, मॉडेल्स होते, ते प्रॅक्टिस करत होते. आणि मग मी आम्ही आमच्या सगळ्या मॉडेल ऑलमोस्ट आल्या, मग आम्ही आमच्या कामाला सुरुवात केली. तर ही आहे माझी आजची मेकअप आर्टिस्टची पूर्ण टीम. मेकअप अराऊंड आम्ही चार साडेचारच्या सुमारास चालू केला आणि संध्याकाळी म्हणजे माझं मेकअप उरकता उरकता घड्याळाकडे लक्षच नव्हतं आणि जेव्हा घड्याळाकडे लक्ष गेलं त्यावेळेस घड्याळामध्ये सव्वा आठ वाजले होते. म्हणजे I can't imagine की हा वेळ कसा गेला, कारण ही जी ग्रीन रूम होती ती पूर्ण पॅक होती, बाहेरचं वातावरण काहीच माहीत नव्हतं, घड्याळाकडे लक्ष नव्हतं, त्यामुळं कसा वेळ गेला काहीच कळलं नाही. आपल्याला आपल्या आवडीचं काम मिळालं ना की वेळेचं भान राहत नाही, जेवणाचं भान राहत नाही, काही कशाचंही भान राहत नाही, फक्त काम एके काम आणि काम दुने काम. सो मग त्याचप्रमाणे माझं पण ह्या कामामध्ये इतका वेळ कसा निघून गेला मला खरंच काहीच कळलं नाही की आठ साडेआठ कसे वाजले ते. तुमच्यासोबत असं कधी घडलं आहे का मला सांगा.
फ्लॅशची गरज आहे तुम्हाला?
ही एक शो स्टॉपर म्हणून आज इथे आलेली होती.
Hi.
She is today's show stopper. Her name is Ash from Pune. तो आज के शो के लिए ये हमारी शो स्टॉपर है And singer.
And singer.
तो हम थोड़ी देर के बाद इनका सिंग गाना भी सुनेंगे.
Model, dancer.
सो आम्ही व्हॅनिटी पॅक केली आणि ऑडिटोरियमकडे पुन्हा निघालो. तर आज ऑडिटोरियममध्ये एक समाजसेविका Trupti Desai, Bigg Boss fame Trupti Desai ह्या मॅम तिथे आज गेस्ट होत्या. आणि तुम्ही बघू शकता की मगाशी जो हॉल रिकामा होता, पूर्णपणे रिकामा होता, तो आता फुल हाऊसफुल झालेला होता. Models, photographer, parents, guest, host सगळे मिळून खूप फुल झालेला होता पूर्ण हॉल.
स्पर्धक आहे आपल्या सगळ्यांच्या समोर येते आहे आरती नाईक. आरती नाईक.
बघू शकता तुम्ही.
प्रगती सलार. प्रगती सलार.
आता बराच वेळ काम केल्यानंतर पोटात कावळे ओरडायला लागले होते.
प्रगती सलार
विचार करत होते मी की आता पेटपूजा करण्यासाठी कुठंतरी बाहेर जावं, पण तेवढ्यातच आम्हाला आमचे कुपन्स मिळाले आणि ते कुपन्स होते पावभाजीचे.
आपल्या सगळ्यांच्या समोर डान्स परफॉर्मन्स घेऊन येते आहे प्रगती सलार. आणि डान्स परफॉर्मन्स पुन्हा एकदा माधुरी दीक्षितच्या गेटअपमध्ये असलेला आजा नचले आणि दुसऱ्या गाण्यांची अशी मेडली ती आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येते.
मग आम्ही चारी मेकअप आर्टिस्ट मस्तपैकी पावभाजीवरती ताव मारायला गेलो.
जोरदार एकदा टाळ्या आपल्या स्पर्धेचा स्पर्धकासाठी होऊन जाऊ देत. परीक्षकांसाठी पुन्हा एकदा नामोल्लेख आपल्या सगळ्यांच्या समोर स्पर्धक आहे प्रगती सलार.
सगळ्यांना वाटतं मेकअप आर्टिस्टचं लाईफ खूप भारी आहे, त्यांना खूप छान छान गोष्टी मिळतात, पण तसं नाही आहे. जेव्हा रिअलमध्ये जाता ना तेव्हा कधी कधी असं कुठेही बसून जेवावं लागतं. सो मग मी निघाले आमच्या घरी. पहिलं म्हटलं ह्या मुलींना व्यवस्थित ड्रॉप करावं आणि मग आपलं बघावं, कारण रात्रीचे ऑलमोस्ट दहा साडेदहा वाजलेले होते. पुण्यात पुण्यासारखं ठिकाण असल्यामुळं रस्त्यावरची वर्दळ काही साडेदहा वाजता पण कमी झालेली नव्हती. बसची आम्ही वाट बघत बसलो होतो, मुली रील्स बघत होत्या. फायनली आम्हाला बस मिळाली आणि आम्ही सगळ्या मुली आमच्या घरी निघालो. आजच्या इव्हेंटचे काही फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असे इव्हेंट्स, फोटोग्राफीचे ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you so much. See you again.